नमस्कार. आता सायलीने सगळ्यांना बागकाम करायला सांगितलेलं असतं आणि काही झाडं लावायला सांगितलेली असतात. ते प्रियाला मात्र काही आवडत नाही, प्रतापला आणि कल्पनाला ते आवडतं. आता पूर्णाजींनासुद्धा बरं वाटतं. त्यानंतर सर्वजण घरात येतात. घरात आल्यावर सायली सगळ्यांसाठी चहा आणि छानपैकी कांदा भजी बनवते, पण प्रिया ही आयतं खाते, काहीही बनवत नाही, काहीही तिला मदत करत नाही. सायली एकटीच काम करते हे कल्पना बघत असते. कल्पना म्हणते, सायली मी काही मदत करू का? तेव्हा सायली म्हणते, नाही आई, तुम्ही बसा, मी करते. त्यानंतर सर्वांचं खाऊन झाल्यावर सायली ही संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत असते. तेव्हासुद्धा प्रिया तिच्या मदतीला नसते. तेव्हा कल्पना तेव्हासुद्धा बघते की तन्वी अजिबात मदत करत नाही. काय चाललंय या तन्वीचं? आजकाल खूपच खोटं बोलायला पण लागली आहे. आणि ही सायली आहे सुभेदारांची सून म्हणून अगदी परफेक्ट आहे. घरच्यांसाठी किती करते, प्रत्येकाचं करायला तिला करण्यासाठी ती नेहमीच पुढे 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 असते आणि तिला आवडतं, सगळ्यांची ती काळजी घेते. आणि ही तन्वी पूर्णपणे या सायलीच्या विरुद्ध आहे. ती काहीही करत नाही, कोणाचीही काळजी घेत नाही, उलट सगळ्यांना उलटच बोलते, खोटं बोलते. खरंच सायली खरंच खूप चांगली आहे. मी खरंच तिचा खूपच रागराग करते. आता कल्पनाला वाईट वाटत असतं. कल्पना सायलीजवळ जाते आणि सायलीची हात जोडून माफी मागते आणि म्हणते, सायली मला माफ कर. सायली म्हणते, काय झालं आई, तुम्ही का माफी मागताय? तेव्हा कल्पना म्हणते, मी तुला खूपच त्रास दिला, मी तुला नको नको ते बोलले, पण तू कधीही उलट उत्तर मला दिलं नाहीस किंवा माझा रागराग केला नाहीस. उलट माझी जास्तच काळजी घेत होतीस. तू घरातल्या सगळ्यांची काळजी घेतेस, घरातल्या सगळ्यांबद्दल तुला भरपूर काही वाटतं आणि मी तुझा रागराग करत राहिले. खरंच मला माफ कर सायली. आता सायली कल्पनाचा हात धरते आणि म्हणते, आई प्लीज प्लीज तुम्ही माफी मागू नका, तुमचं काहीही चुकलेलं नाही आहे. एक आई आपल्या मुलांशी जास्त काळ अशी न बोलता राहू शकत नाही, जास्त वेळ रागावू शकत नाही, मला माहीत होतं. कारण आईचं प्रेम काय असतं, नक्की आई काय असते हे मला तुमच्याकडून कळलं आहे. तुम्हीच माझी आई आहात हे मला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यावर जास्त काळ रागवू शकत नाही हे सुद्धा मला माहीत होतं. आणि ती सायलीसुद्धा रडून लगेच कल्पनाला मिठी मारते. कल्पनासुद्धा सायलीला मिठी मारते. आता प्रिया ते बघते आणि प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया म्हणते, या कल्पनाने सायलीला मिठीत घेतलं आहे म्हणजे या दोघींमध्ये परत आता पॅचअप झालं की काय? मी मस्त दोघींना बाजूला केलं होतं, दोघींमध्ये चांगली फूट होती, आता परत दोघी एकत्र आल्या की काय? जर या दोघी एकत्र आल्या तर ती म्हातारीसुद्धा सायलीला जवळ करायला वेळ लागणार नाही. परत म्हातारी सायली आणि ही कल्पना मिळून माझी चांगलीच वाट लावतील. आता काहीतरी करून मला परत या कल्पनाच्या मनातून ही सायली उतरवलीच पाहिजे, काहीतरी असा धमाका केला पाहिजे. आता प्रियाच्या मनात नको नको ते विचार येत असतात. आणि आता इकडे सायलीला खूपच बरं वाटत असतं, कारण कल्पनाने तिला माफ केलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.